नमस्कार, Real Fact Maharashtraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये एक राजकीय भूकंप झालेला आहे आणि त्या भूकंपाची सध्या राज्यभर चर्चा चालू आहे. आपल्यासोबत आज ज्यांनी खरं म्हणजे भूकंप केला ते स्वतः बाबरी मुंडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल शेठ, की खरं म्हणजे आपण भाजपा सोडत नाही तर एक प्रकारे ताईला सोडून चाललेला आता अशी चर्चा चालू आहे जिल्ह्यामध्ये, तर काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे साहजिक भारतीय जनता पार्टी पक्ष सोडल्यानंतर ताईसाहेब भाजपमध्ये काम करतात म्हणल्यानंतर ताईसाहेबांनाही राजकारणातून तर अलिप्त त्यांच्यापासून होतं, त्यात तीळ मात्र शंका नाही. कारण की राजकारणात काम करत असताना आम्हाला जे मुंडे साहेबांचे विचारसरणी, मुंडे साहेबांचे जे विचार आणि जे तत्त्व आहेत ते तत्त्व पाळणारे आम्ही ही सर्व त्यांची सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. त्यांच्यासमोर त्यांच्या जडणघडणीतून आम्ही या ठिकाणी हे सगळं राजकारण शिकलोत आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली ताईसाहेबांच्या सोबतीला आम्ही या ठिकाणी काम करत आलोत. आणि साहजिकच भारतीय जनता पार्टी पक्ष हा सोडत असताना आपल्याला ताईसाहेबांनाही राजकारणातून त्यांच्यापासून दूर जावं लागणार आहे, हे आम्हाला त्या ठिकाणी काळजावर दगड ठेवून या ठिकाणी ही भूमिका घ्यावीच लागली.
याविषयी काय आपली ताईसोबत चर्चा झालेली आहे का याच्या अगोदर किंवा आत्ता अजितदादांची भेट घेण्या अगोदर काही ताईसोबत चर्चा?
म्हणजे ताईसाहेबासोबत आपण आजपर्यंत दहा वर्षात ही आपल्याला काही पाहिजे किंवा काहीतरी असं करावं म्हणून चर्चा नाही. जो आदेश त्यांचा असायचा ते जे भूमिका घेतील ती भूमिका पटू नाही पटू, ती भूमिका योग्य असो नसो, बॉस is always right याप्रमाणे आम्ही काम करत राहिलो. परंतु वारंवार वारंवार ज्या गोष्टी घडत गेल्या, जे काही असेल त्या पद्धतीने की जाणवलं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना की आता आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं तर भारतीय जनता पार्टीकडे कुठल्याही प्रकारचे अधिकार या बीड जिल्ह्यात नाहीत. पूर्णची पूर्ण सत्ता या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला लोकांनी बहुमतातून निवडून दिलेली. मग लोकांनी बहुमत त्या पार्टीला का दिलं? तीच पार्टी आपली सत्ता असताना वरचढ हो कसं काय झाली, लोकांप्रती त्यांच्या मनात एवढ्या मोठ्या भावना मोठ्या कसं काय निर्माण झाल्या याचं आत्मचिंतनही कधी झालं नाही, त्याच्यात काही बदल झालाही नाही. आणि मग परत लोकांना आता शेवटी त्या ठिकाणी स्वतःचे प्रश्न, विविध भागातील आपले आपले विकास कामं, अडीअडचणी, त्यांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी मला स्वतःहून प्रवृत्त केलं की आपल्याला आता ही भूमिका घ्यावी लागेल.
तर आपली काही धनंजय मुंडेसोबत चर्चा काही वगैरे झालेली आहे का किंवा पक्षप्रवेशाला ते येणार आहेत का?
धनंजय मुंडे साहेबासोबत माझी आजतागायत म्हणजे ह्याच्या अगोदरही भारतीय जनता पार्टीत आणि ताईसाहेबासोबत काम करत असताना त्यांच्या ज्यावेळेस कुटुंबात विभक्त झालं, ते ज्यावेळेस राजकारणातून साहेबांपासून दूर गेले, वेगळी चूल मांडली, त्यावेळेसपासनं तर कालपर्यंत राजकीय किंवा कुठलं वैयक्तिक काम किंवा वैयक्तिक कुठला लाभ ह्या बाबतीत धनंजयजी मुंडे साहेबासोबत आपण कधी कधी चर्चा केलीही नाही आणि कधी त्यांच्यासाठी आपण कुठलं आपलंही त्यांच्यासाठी योगदान नाही, त्यांनी आपल्यासाठी कधी योगदान दिलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आपल्याला आदर आहे. ते महाराष्ट्राचे नेते आहेत आणि आपण एक सर्वसामान्य चिल्लर, आपल्या भाषेत म्हणलं तर चिल्लर कार्यकर्ते, आणि त्या हिशोबाने आपल्या आपल्या भागातील जे नेते आहेत, ज्यांच्या हातात सत्ता आहे, जे आपल्या भागाचे प्रतिनिधित्व करतात, ते सक्षमपणे आपण विरोधाला विरोध म्हणून नाही, राजकारणात विरोधाला विरोध झाला पाहिजे. आपले पक्ष, आपले नेते जे आदेश देतील ते आपण भूमिका घेऊन त्या ठिकाणी चालत असतो. परंतु एक सक्षम अभ्यासू वृत्ती आणि पाचव्या टर्मचे आमदार म्हणजेच त्याच्यात उत्तर सर्वसामान्य लोकांनाच काय, आपल्या भागातल्या लोकांना तर माहितीच, पण महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा पाचव्या टर्मचे आमदार आहेत म्हणजे ते उत्तर ऑटोमॅटिक त्यांच्यात काय काय गुण असतील आणि काय कामाची पद्धत असेल हे उत्तर भेटून जातं.
खरं म्हणजे मी आता लास्टचा तुम्हाला प्रश्न विचारत आहे. ज्या जो पक्ष शेठजी आणि भटजींचा पक्ष म्हणून बीड महाराष्ट्रभर असेल, देशभर असेल, असं नाव होतं की शेठजी आणि भटजींचा पक्ष हा ओबीसींचा पक्ष नाही किंवा सामान्य माणसाचा पक्ष नाही. तो पक्ष गोपीनाथ मुंडेंनी याच जिल्ह्यातून वाढवला, महाराष्ट्रभर वाढवला, देशभर वाढवला. मात्र त्याच जिल्ह्यामध्ये आज त्या पक्षाला गळती सुरुवात गळतीची सुरुवात झालेली आहे. तर यावी त्याविषयी काय सांगाल आपण?
खरोखरच या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी हा पक्ष उगं दोन चार लोकातच शेटजी भटजीचा पक्ष म्हणून या ठिकाणी गणल्या जायच्यात काहीच खोटं नाही. कारण की वस्तुस्थिती ती परिस्थिती भारतीय जनता पार्टीची होती. कुठंतरी नावाला दोन चार माणसं, म्हणजे आम्हाला कळत नाही, मी काय उगं मी त्याचा साक्षीदार आहे, मी स्वतः होत असेल, पण आमच्या वडील वडील असतील, जे ज्येष्ठ सहकारी आहेत, मार्गदर्शक आहेत माझे, हे आम्हाला सगळं इतिहास सांगतात, आम्ही तो इतिहास बघितला आहे. आणि खरोखरच मुंडे साहेबांनी वाडी वस्ती तांड्यावर त्या ठिकाणी रात्रीचे बारा वाजल्या काय, दोन वाजल्या काय, तर एवढंच काय की अक्षरशः छावणे चालू असताना त्या छावण्यावर जाऊन मुक्काम करायचे. जिथं बारा एक वाजल्या त्या तांड्यावर, त्या वस्तीवर, त्या भागात त्यांनी इतके लोकांप्रती लोकात आपली विश्वासार्हता निर्माण केली. तो पक्ष आपल्या बीड जिल्ह्यातून महाराष्ट्रभर नेला. तो आज मुंडे साहेब या ठिकाणी जगात नाहीत, सत्तेत केंद्रात सत्ता आली, मंत्रिपद झालं आणि दुर्दैवाने त्यांचं अपघाती निधन झालं. आणि त्यांच्या सगळ्या या कष्टाचं फळ दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रात भेटलं.
आणि ते बघितलं आपण तर ते ह्या बीड जिल्ह्यातून जे लावलेलं येवलूस रोपटं या ठिकाणी वटवृक्ष महाराष्ट्रात झाला आणि जिथं रोपटं लावलं त्या रोपट्यालाच आता ज्या भागात तो भारतीय जनता पार्टी पक्ष या ठिकाणी कुठंतरी आता लोप पावतो का काय, ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनातच म्हणून नाही तर ती कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाही आपण बघितलं. कारण की लोकांच्या मनात निवडून यायचं आणि म्हणजे बहुमत घ्यायचं, आमदार व्हायचं म्हणजे इतकं सोपं नसतं. त्यांनी त्या पद्धतीने ते कष्ट घेतलेले असते, त्यांची विश्वासार्हता नाही. मग आपण कुठं कमी पडलोत ह्याचं कधी भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी आत्मचिंतन केलं नाही. आपण कुठं चुकतोय याचं कधी आत्मचिंतन केलं नाही म्हणून, आणि ती कधी शक्यताही वाटत नाही, म्हणूनच हा निर्णय घ्यावा लागला की लोकांची भूमिका, लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी, लोकांची विकास कामं आपण राजकारणामुळं जर अडकून टाकायचे असतील, अडकून ठेवायचे असतील, लोकांची हेळसांड आपल्यामुळं, आपल्या राजकारणामुळं, आपल्या या पक्षामुळं करायची असेल तर ते मला योग्य वाटलं नाही. त्यापेक्षा आपण जी भूमिका महायुतीत भारतीय जनता पार्टीची तीच भूमिका आपण सरळ सरळ भा त्या पार्टीसोबत काम केलेलं किती काय म्हणजे त्याच्यात काय अयोग्य.
तर हे होते बाबरी मुंडे, यांच्यासोबत आपण चर्चा केलेली आहे. ते लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश करत आहे.